निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज. हॅलो.
हा हॅलो, हा सुनीता ताई का?
हो हो बोला ना.
हा, मी आशा इंगवले बोलते. तुमचे व्हिडिओ मी ऐकत असते ते चॅनल.
हा हा.
हा, तर ते मला एक विचारायचं होतं, ते सदाशिव यादव म्हणून तुम्ही आता कधी जॉईन त्यांना, ते म्हणता दोन तीन दिवसापूर्वी तुम्ही त्यांना ऍड केले का?
बरं, काय झालं मग?
ते नाही का हो, ते आता त्यांचा मला फोन आला होता की नाही मी तो म्हणजे खरं सांगते आता हे म्हणजे आम्ही तो स्वामींची प्रचितीच मानली खऱ्या अर्थाने.
हा हा.
ती दोन तीन महिन्यापूर्वी पहिला एक फोन आलता डिसेंबर मध्ये, त्याच्यानंतर परत आला फोन.
बरं.
म्हणजे ते मला काय म्हणले होते, बहिणीच्या मुलीच्या लग्नाचं चाललं होतं, तिचा योग नव्हता जुळून येत, तर मला काय म्हणले, डिसेंबरची गोष्ट ही, तर त्यावेळेस काय म्हणले तीन महिने तुम्ही काही मला असं सांगितलं नाही का, म्हणजे ती ते बहिणीनीच सांगितलं होतं की मेसेज टाक ग्रुपला की मी तिने अकरा गुरुवार केलते ना, ते लक्ष्मीच्या ह्याच्यात लक्ष्मीचा महिना होता तो, आपण गुरुवारचं उद्यापन करतो ना, की ते उद्यापन केलं तर चालेल का, तर मी तो मेसेज टाकला होता ते स्वामींच्या अकरा गुरुवारचं त्या पिरियड मध्ये एकत्र केलं तर चालेल का म्हणून मी तो मेसेज टाकला होता.
अच्छा अच्छा. बरं, हा. हं. बरं बरं. हा हा हा. हा चालेल. हा. बरं. हं.
त्या ह्याच्यावरून मला त्यांचा पहिल्यांदा फोन आला, आई काय म्हणती, आईच म्हणायचे ते मला, आईच बोलले.
अ, बरं. हां.
हा पहिल्यांदा फोन आला. मग म्हणलं अहो मुली तिच्या मुलीचं लग्न असं तसं योग येत नाही, तर ते काय म्हणले ती तुम्ही तीन महिने अजिबात तिचा काहीच योग नाही, तीन महिने काहीच तिचं हेच नाही, तुम्ही बळच नाचू नका, तीन महिन्यानंतर तिला स्वतःहून चालत आणि चांगलंच होणार आहे असं त्यावेळेस सांगितले.
बरं. बरं. हां.
मग ते असं, मग त्याच्यानंतर परत मग तिच्या लग्नाची जी प्रोसेस चालू होती ना, मी मेसेज टाकला नुसता त्यांच्या ह्याच्यावर की मला मार्गदर्शनाची गरज आहे, म्हणजे पहिल्यांदा एकदा पाहुणे बघून गेले होते.
हां. हं, हं.
तर त्यावेळेस त्यांनी काय सांगितलं, आता ही बहुतेक दोन महिन्यापूर्वीची गोष्ट असेल, त्यावेळेस परत फोन आला की नाही का की आलाय तिचा ताई, आई म्हणले घटिका जवळ आलेली आहे, तिला फक्त खडी साखर, ते पाहुणे यायच्या अगोदर दुसऱ्यांदा परत बघायला यायची होती, ते पाहुणे यायच्या अगोदर नारळ खडी साखर ठेवून तिला इच्छा बोलून अकरा प्रदक्षिणा असं त्यांनी बरंच सांगितले आणि सांगितलं की जमणार आहे.
हां, हां, हां. बरं. हां. हां. हां, हां. हं. हां, हां.
त्यावेळेस त्याचे त्यांचे फोन येत होते नाही का, आणि नंतरून परत आपण फोन लावून फोन लावला स्वतःहून तर कधी तो लागतच नाही फोन.
हां, हां. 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 अच्छा.
मग असं म्हणजे तो ती प्रचिती आली की बाबा मग आम्ही तर म्हणलं महाराजांनी तिने माझ्या बहिणीने अकरा गुरुवार केलते, म्हणलं मला हे तुम्हाला सांगायचं होतं, हा अनुभव मोठा, माझी खूप इच्छा होती तुम्हाला सांगण्याची नाही का, पण मी वाट बघत होते.
हां. अच्छा. हां, हां.
मला काय म्हणले, मी आई तुला एकदा परत कॉल करीन, तुला सांगन म्हणलं अजून एकदा फोन येऊ दे ह्यांचा, त्याच्यानंतर मी सुनीता ताईंना अनुभव मी शेअर करणार हा, मी असं मनात ठरवलं होतं.
हां. हां, हां. हां, हां, हां.
पण त्यांचा आत्ता फोन आलाय मला, म्हणजे ते म्हणतात मी आत्ता दोन तीन दिवसापूर्वी मी ग्रुपला जॉईन झाले.
हां.
म्हणलं अहो काय बोलताय, म्हणलं तुम्ही सदाशिव यादव हे पहिलंच, आणि त्यावेळेस फोन आला मला नाव काय सांगितलं समर्थ पाटील, आणि फोनच्या लिंक मध्ये काय आहे सदाशिव यादव असं.
अच्छा. अच्छा. हो.
हा सदाशिव फोनच्या ना ह्याच्यात नाव ते बऱ्याच दिवसापासून ते जॉईंट आहे, पण ते म्हणतात नाही मी बोललोच नाही, आवाज तर सेम तोच सेम हे, ते म्हणतात मी बोललोच नाही तुमच्याशी, मी ओळखलंच नाही तुम्हाला, आता फोन आलता.
अच्छा. हां.
म्हणलं ठीक आहे तुम्हाला जर नसन सांगायचं तर तसं काय नाही म्हणलं, तसं आम्ही आम्ही माग पण घेत, त्यांना जर नसन काय हे पुढं यायचं तर नाही का असं.
अय्या! हां. हां, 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 हां.
तर मला तेच विचारायचं होतं तुम्हाला, ते खरंच आता दोन तीन दिवसापूर्वी तुमच्याकडून लिंक घेतलेली का त्यांनी?
<chuckles> काय आता कल्पना नाही दा ताई. बघावं लागेल मला कधी लिंक त्यांना गेली ते.
हा हा पण नाही ते बऱ्याच दिवसापासून जॉईंट आहे, पण त्यांनी मला नाव काय सांगितलं समर्थ पाटील, पण त्यांचं ते त्यावेळेस पण मी हे बघितलं ना तर सदाशिव यादवच नाव होतं पाच सहा महिन्यापूर्वी.
हां, हां. हां.
पण त्यांचा परत आपण होऊन मी किती वेळा प्रयत्न केला फोन लावण्याचा, तो फोन परत कधी लागलाच नाही.
अच्छा. हां.
ते असा एक रिंग वाजली लगेच कट होतो तो फोन, कधी त्यांचा हो फोन कधी लागतच नाही, लागलाच नाही मला.
हो का?
तर म्हणलं ठीक आहे, आम्हाला असं वाटलं म्हणलं जाऊ दे महाराजांनी येऊन काहीतरी आपलं ते ठरलं असं, म्हणजे आम्हाला वाटलं प्रचिती काहीतरी मिळाली आपल्याला, आम्ही असंच धरून चाललो, आम्ही काय नाही का.
हं. हां, हां. बरोबर आहे, बरोबर आहे. हां. <chuckles>
हा पण काल त्या एका ताईंनी मेसेज टाकला नाही, ह्यांचा मला कॉल आला होता तीन महिन्यापूर्वी, ते बोलले ते खरे झाले.
हां.
मग मला पण मी पण आपलं मग टाकलं की हा मला पण सांगितलं होतं ते खरं झालं.
हां.
हा मी पण सांगितलं, त्यांचा आज सकाळी फोन आलाय, मला म्हणतात की मी कुठं बोललो, मी कधी बोललोच नाही तुमच्याशी, मी आता दोन तीन दिवसापूर्वी जॉईन झालोय.
हां.
मग आता हा काय खरं काय खोटं महाराजांना माहिती.
अरे बापरे! <chuckles> पण जमलं ना मुलीचं?
पण मुलीचं जमलं, तिचं चांगलं झालं. आणि त्यावेळेस एवढं तीन महिन्यापूर्वी पहिले म्हणले ते, आणि तसंच झालं, तीन महिने काही योग नाही, खूप प्रयत्न करत होतो पण काहीच नाही.
अरे
आणि त्यांनी एवढं दुसऱ्यांदा मी म्हणलं पहिल्यांदा पाहुणे बघून गेले, पण परत त्यांना तिला मग ते काय म्हणले तुम्ही आता म्हणले घटिका एवढं काय मला म्हणले घटिका जवळ आलेली आहे होणार आहे.
अरे बापरे! हां, हां. अरे बापरे!
हा आणि त्याच्यातून पण काय झालं तुम्हाला सांगू का, ते काय मला म्हणले की पाहुणे बघायला यायच्या अगोदर आहे ना, म्हणजे पाहुणे बघायला यायच्या अगोदर नारळ खडी साखर ठेवून तिला मठात जायला सांगा दीदीला बर का.
हं. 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 हो का? हं.
हा आणि तर ती ते काय झालं, ते पाहुणे यायचे होते अकराला, मग तिला काय ते गडबडीत जमलं नाही.
हां.
आणि मला परत त्या दिवशी त्यांचे सारखे फोन येत होते आणि मला म्हणले गेली का दीदी मठात, तर परत फोन आला, म्हणलं नाही अहो लय गडबड झाली, ती अकरालाच यायचे आणि ती कधी जाईल, आणि बहिणीला पण अडचण नेमका प्रॉब्लेम आला, म्हणलं नाही गेली ती चार वाजता जाईल.
हां, हां, हां. हां, हां. अरे! हां. अरे!
तर मला म्हणले अरे रे, म्हणले जायला पाहिजे होतं दीदीनी बरं का, तो विषय झाला.
हां. हां.
आणि त्याच्यात नंतर अचानक काय ते चेंज झालं, ते आमदार यायचा होता तो सुनील अण्णा शेळके, त्याला काय काम निघालं, त्याचाच सक्का चुलत भाऊ आहे हा नवरदेव.
हं. हां, हां, हां.
मग त्यांचं काय ते कॅन्सल झालं, त्यांचा टायमिंगच चेंज झाला चार पाच वाजताचा यायचा.
अच्छा. हो.
मग एवढं मोठं हे आम्हाला पण वाटलं ना कुठंतरी बघ.
हं. हां.
मग मी समृद्धीला फोन केला, म्हणलं समृद्धी पहिली पळ तू मठात, म्हणलं पहिली पळ. मग ती गेली आणि ते हे करून आली.
हां, हां.
त्याच्यानंतर म्हणजे जमलंच. आता आम्ही तर मानलं बाबा हे स्वामींनीच, आम्ही काही असो आता ते काही बोलो, पण आम्ही तर मानलं की बाबा महाराजांनीच तिने माझ्या बहिणीनी ती टेन्शन घ्यायची, अकरा गुरुवारचं केलं, महाराजांनी प्रचिती दिली नाही का, असं असं आम्ही तर हेच धरून चाललो होतो.
अरे बापरे! <chuckles> बरं. <chuckles> हां. हो, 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 हो. चांगलं झालं ना.
आता हा तेच की.
हां, मग ते स्वामी असणारच कुठेतरी आता अ, त्यांचा फोन नंबर पण आहे आणि ते नाही म्हणतात हे तर अजून विशेष आहे.
हा हा हा. आणि आज सकाळी मला आवाज ताई सेम तोच. म्हणलं तुम्हाला काय भीती वाटते का पुढे यायची?
हां.
तसं काय नाही म्हणलं, आम्ही मागं घेतो की बाबा तुम्हाला काय वाटतं.
<chuckles> हां.
ते म्हणतात कोण प्रदीप दादा, ते आम्ही तर ओळखत पण नाही, मी दोन तीन दिवसापूर्वी. आणि त्या प्रदीप दादांचं त्यांचं मी म्हणलं ना महाराज माग म्हणलं महाराज खूप परीक्षा बघतात, तर ते म्हणले प्रदीप दादांची नाही पाहिली, सीमाताईंची नाही पाहिली, असं पण बोलत होते मला.
आई आणि आता म्हणतात कोण प्रदीप दादा.
हा नाही हा म्हणतात मी दोन तीन सुनीता ताईंकडून लिंक घेतली, मी दोन तीन दिवसापूर्वी ग्रुपला ऍड झाले.
<chuckles> हं.
आता काय खरं काय खोटं.
बघते मी कधी लिंक आहे त्यांना आलेली.
हा नाही नको जास्त पाठपुरावा, कसं त्यांना काय समोर यायचं.
नाही, नाही जाऊ द्या.
हा सम हा आपल्याला काय आप हा चांगलं झालं, मार्ग त्यांनी दाखवला त्याप्रमाणे आपण विश्वास ठेवून केलं, जमलं मुलीच.
जाऊ द्या हां, आपण काही जास्त हे कर चांगलं झालं बस झालं. हां. हो, हो. बरं. हो, हो.
मी तेच म्हणलं अहो मला बाकी काय नाही म्हणलं, मी का फोन करीत होते, मला आभार व्यक्त करायचे होते की तुम्ही सांगितलं जमलं.
हां.
पण त्याच्यानंतर आणि शेवटचा फोन मला आला की आई काय झालं, ती पाहुणे बघून गेल्यानंतर बरं का.
हां.
तर मी म्हणलं अहो अजून काय निरोप आला नाही, सांगतील मी तुम्हाला कळवन.
हां.
तर मला काय म्हणले, आता फोन लागणार नाही, मी चाललो आई गावाला, परत म्हणू नको फोन नाही लाग लागला. आणि तसंच झालं, त्याच्यानंतर तो फोन कधीच लागत नाही, तो लागतच नाही.
अरे बापरे! अरे बापरे!
हा हा मला उलट तुम्हाला अनुभव हा शेअर करायचा होता, पण मला काय म्हणले आई तू, मला ते काय म्हणले तू चुकतीये, तुझं काहीतरी चुकतंय.
हो. <chuckles> <laughs>
तर मी म्हणलं काय चुकतंय सांगा.
हं.
तर म्हणले नाही पहिले दीदीचं होऊ दे, मग मी तुला सांगन, मी परत कॉल करीन एकदा. तर त्याच्यानंतर मी म्हणलं बघू तिसऱ्यांदा त्यांचा कॉल येतोय का.
अरे.
तिसऱ्यांदा फोन आला ना तर मला हा अनुभव तुम्हाला सांगायचाच होता.
हां, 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 हां.
मी ठरवलंच होतं, म्हणलं मी वाट बघत होते त्यांच्या फोनची असं.
अच्छा. <chuckles> हां, हां. शेअर करू ना मग हा?
हा शेअर बघा बाई, कारण त्यांची इच्छा आहे की नाही मला नाही माहिती, कारण ते मग आज पूर्ण म्हणजे त्यांचा आवाज सेम, मलाच काय कळाना, आवाज तर सेम त्यांचा तोच, तेच बोलतात.
<chuckles>
आणि ते म्हणतात तो मी नाहीच म्हणतात, मी कधी फोन केला तुम्हाला.
नाहीच. <chuckles> जाऊ द्या, जाऊ द्या.
मग आता काय त्यांना म्हणलं काय समोर यायचं नाहीये किंवा काय काय माहित नाही, मलाच कळलं ना की नक्की काय आता हे.
काही बिघडत नाही. हां. अ, आपण शेअर करून देऊ.
<laughs> हा तेच ना.
हां, हां. श्री स्वामी समर्थ ताई.
हो हो श्रीताई ताई खूप आभार, म्हणजे तुमचा आवाज ऐकून मी फोनवर ऐकते अनुभव, पण आज प्रत्यक्षात तुमचा आवाज ऐकला, खरंच खूप छान वाटलं.
<laughs> <laughs>
<laughs>
श्री स्वामी समर्थ ताई. हां, हां, हां.
श्री स्वामी समर्थ. हो हो चालेल.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.